जेव्हा तुमच्या जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्याच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावली आहे. तुमच्यावर रागवणारी तीच व्यक्ती असते जी तुमच्यावर खूप प्रेम करते किंवा तुम्हाला खूप क्लोज समजते. आणि त्या व्यक्तीचं रागावणं जर बंद झालं तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमची किंमत शून्य असते. तुम्ही काही जरी केलं तर छोट्या छोट्या तुमच्या प्रत्येक गोष्टींवर रिॲक्ट होते, कारण त्या व्यक्तीचं तुमच्यावर प्रेम असतं. त्याला तुमच्याशी नातं निभवायची गरज असते. पण जेव्हा तिला काहीच फरक पडत नाही, तुम्ही कसेही वागा, जर काही फरक पडत नसेल तर समजून जा की तुम्ही त्या व्यक्तीला गमावलंय. त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही तुम्ही कसे आहात, काय आहात. ती व्यक्ती तुमच्यावर रागावणं बंद करते, कारण त्या व्यक्तीला तुम्ही नको असता. त्यामुळे आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीवर मनापासून प्रेम करा. त्या व्यक्तीच्या मनातलं तुमचं स्थान कधीही ढळू देऊ नका. ती व्यक्ती तुम्हाला सोडून जाईल, तुमच्यावर रागवायचं बंद करेल असं कधीच वागू नका. थोडी जरी जाणीव झाली ना की ती व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते तर लगेचच जागे व्हा, ते नातं जपण्यासाठी प्रयत्न करा. या व्यक्तीबरोबर मनमोकळेपणाने बोला आणि जे काही डाऊट्स आहे आणि ज्या काही शंका आहे त्या क्लिअर करा आणि नातं जपा.